नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. नैऋत्य मोसमी वारे मान्सून यंदा एक दिवस अगोदर देशाचे प्रवेशद्वार असलेल्या केरळात दाखल होण्याची शक्यता आहे. देवभूमी केरळमध्ये 31 मे रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा हप्ता उचलत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकार लोकसभा निवडणुकीनंतर जून किंवा जुलै महिन्यात PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता जारी करू शकतो. मात्र हप्त्याचे पैसे हस्तांतरित करण्याबाबत सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केली नसल्याचं या ठिकाणी स्पष्ट जाहीर करण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पारंपरिक पिकांची वाट सोडून नवीन पिकं घेण्यासाठी शेतकरी धडपडत असताना बाजारपेठांमध्ये मात्र अपेक्षित दरही मिळत नसल्याची स्थिती आहे. विशेष म्हणजे शासनाने आधारभूत किमतीने ज्वारी खरेदीचे आदेश दिले असून नोंदणी व खरेदी प्रक्रिया राबवली जात आहे. तरीही या घडामोडीचा बाजारपेठांमधील दरावर सुतराम परिणाम झालेला नाही. बाजारात ज्वारी 1700 पासून ते 2400 रुपयेपर्यंत क्विंटल विकत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हरित हायड्रोजनवर ST buses धावण्यासाठी प्रतिवाहन 60 लाख रुपयांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे, अशी माहिती साखर उद्योगातील सूत्रांनी दिली. इथेनॉल तयार होण्यापूर्वीच खरेदीदार कोण व किती दराने खरेदी होणार हे आधीच जाहीर केले गेले होते. त्यामुळे साखर उद्योगाला इथेनॉल निर्मितीकडे वळणे सोपे असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.